अरे भुंगाने केलाय दंगा. होय मित्रांनो, भुंगाने पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केलंय. सेमी क्रमांक 2मध्ये पब्लिकने पळून सुद्धा सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र. होय मित्रांनो, याच सेमीमध्ये एक टॉपची गाडी होती हरण्या आणि पाखराची, त्यामुळे नक्कीच काटाकिराची लढत होईल असं सांगण्यात येत होतं, टॉपची लढत होईल असं सांगण्यात येत होतं. पण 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 भुंगाने निकालावरती सुट्टा निकाल घेतला आहे आणि फायनलसाठी पात्र. मित्रांनो, STH लाईव्हवरती जाऊन तुम्ही सेमी क्रमांक 2 पाहू शकता आणि या गाडीला स्पीड कसं लागले कमेंट करून नक्कीच सांगा. भुंगाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच ही गाडी 1, 2, 3 या नंबरमध्ये दिसेलच असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. या गाडीत मित्रांनो गटाला सुद्धा चांगलं स्पीड लागलं होतं, सेमीला देखील चांगलं स्पीड लागलं आहे आणि फायनल तर काय वादच नाही. आता गोलासा पात्र झाली, नक्कीच एक नंबरसुद्धा करू शकते. यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भुंगाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.